तर मित्रांनो, खूप आम्हाला टेन्शनमध्ये आणलेले आहे. तर आमची जमीन जाणार आहे की काय, आमच्या गावात काय होणार आहे असं मित्रांनो झालेलं आहे. तर तुम्हाला फुल या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आपल्या palghar जिल्ह्यामध्ये किती प्रोजेक्ट आलेत नवीन नवीन आणि आदिवासींच्या, गरीब आदिवासींच्या किती जमिनी गेलेल्या गेलेल्या आहेत. जसे की bullet train, super hayve मित्रांनो, अजून बरेचसे प्रोजेक्टमध्ये झालेत, vadhavan bandar वगैरे. तर अजून किती काय काय येणार आहे आपल्या या ग्रामीण भागामध्ये आणि किती आपल्या आदिवासींच्या अजून जमिनी जाणार आहेत, असे अनेकांचे प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. तर आमच्या गावात आज असेच आलेले होते, कुठून मुंबईची गाडी काहीतरी होती झिरो टूवाली. तर आम्ही त्यांना विचारलं पण ते नेमकं स्पष्ट नाही सांगितलं त्यांनी. पण मित्रांनो, एक सर्कलसारखं बनवून गेलेले आहेत ते ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तुम्ही आलेलाच आहे तिकडे सर्कल बनवलेलं आहे आणि एकदम मित्रांनो आमच्या जमिनीचे समोर आहे, तर आमच्याच हद्दीत आहे जसं समजायचं तुम्ही. तर बघा, तुम्हाला एकदम जवळून स्पष्ट दाखवतो हे कशासाठी केलं जातं हे तुम्ही जरा तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. तर जवळून दाखवत आहे स्पष्ट, तुम्ही बघा जवळून, तुम्हाला <clears throat> माहीत असेल तर मित्रांनो सांगा हे कशासाठी बनवलं जातं. ते म्हणतात की असे रोडला आम्ही जिकडे तिकडे तुम्हाला ब बनवलेले पाहायला भेटतील, पण बघायला गेलं तर असं सरळ त्या लोकांनी असे पॉईंट केलेले आहेत, म्हणजे एक पाच पाच किलोमीटरमध्ये किलो किलोमीटरवर. तर नेमकं कशासाठी ते माहिती नाही. हे पॉईंट बनवून गेला हा रे, पॉईंट बनवून गेला हा जा काय हे आज आहे ते काय
हं? असं काय ते काय असं माप वरचा मापूस घेऊन गेलं हो काय?
जागा बघा काही जायचं आहे ते काही समज नाही, जग समज नाही म्हण.
हं?
एक तिकडे पेटपाड्याकडे तिकडे पण आहे ना, एक शिशुपाड्याकडे पण आहे, असं सरळ आहे. तर काही इकडे जायचं आहे का काय हे आहे तर <laughs> हा तिकडे पेटपाड्याला पण आहे.
तिकडं आहे काय?
तर मी विचारला तिला बराच गोष्टी करायला लागेल, पण नीठू जसं म्हणजे फोडून असं नाही सांगत ते, लगेच बोलत.
हं?
त्या सरपंचाला ना तर फोन लावेल तर सांगा तिला हाकलून लावा होता असा करू नाही द्या होता असं सांगत होतं ते.
हं? तशी पोरा सांगत असा नंबर सांग टाकला
यो मध्ये खिल्ला पण ठोकून ठेवेल ती एखादा एखादे टायमास मध्ये मग धवल काय बसून बसून टाकतील ना, तर ना खिल्ला असा तो मध्ये ठोकून ठेवला यो.
पण सांगत सांगत होती मी ऐकला, पण मी इकडे काय कालच्या इकडे दिसत नाही, पण आजच गोटी पोरा आहे चांगला.
चार जण चार जण दिला तर चार जण ती पण आयडिया असे ते पण होता की नाही.
असं काय
व्हिडिओ बनवून टाकायचा आहे.
सांगत नंबर सांग टाकला काय ते सांग होतं सांग.
ते इंजिनियर लोक होते असं मी त्यांना त्यांना विचारलं बरेचसं, पण नेमकं स्पष्ट ते सांगत नाही. विचारा मित्रांनो, विचार करा आणि तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर असं त्यांनी हा बनवलेला आहे डब्बा चौकोनी आणि कलर, आणि हे जी सी एन चौदा अठ्ठ्याण्णव असं लिहिलेलं आहे. तर हा एक इकडे पॉईंट केला, त्याच्यानंतर एक असा तिकडे म्हणजे एक लांब केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला मुंबई साईडला पण त्या लोकांनी असा पॉईंट केलेला आहे. तर हे नेमकं कशासाठी आहे ते आम्हाला स्पष्ट सांगितलं नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा की आमची जागा वगैरे जमीन वगैरे जाणार आहे की काय होणार आहे. आम्हाला भीतीच मनात मित्रांनो भीती बरीच आलेली आहे. तर आम्ही सरपंच साहेबांना वगैरे विचारलं तर त्यांनी सांगितलं हाकून लावायला पाहिजे होतं, तर हे सर्वे काहीतरी करतात असं त्यांनी सांगितलं, पण नेमकं कशासाठी आहे माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल नक्कीच कमेंट मित्रांनो करून सांगा. तर खूप टेन्शनमध्ये आहे बघा. चला व्हिडिओ संपवतो. तुम्हाला माहिती असेल नक्कीच मित्रांनो कमेंट करा. Bye bye.